नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे अधिकृत उमेदवार मृणाल हेब्बाळकर यांनी बेळगाव दक्षिण मतदारसंघात प्रचार दौरा केला आणि काँग्रेस पक्षाला मतदान करण्याची विनंती केली. कोरेगल्ली, वडगाव, मजगाव, अनगोळ, प्रकाश टॉकीज, शहापूर आदी ठिकाणी प्रचार दौरा काढण्यात आला. यानंतर गोवा वेस जवळील शीख गुरुद्वाराला भेट देऊन शीख गुरूंचे आशीर्वाद घेतले. यावेळी गुरुद्वारा समितीने त्यांचे स्वागत केले आणि निवडणुकीत यश मिळावे यासाठी शीख गुरूंना प्रार्थना केली. यावेळी मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी गुरुद्वार समितीचे आभार मानले. यानंतर हा प्रचार दौरा मजगावकडे वळवण्यात आला. बेळगाव दक्षिण मतदारसंघातून यावेळी काँग्रेस पक्षाला सर्वाधिक मते मिळणार असल्याचे सांगितले. काँग्रेस पक्ष मोठ्या मताधिक्याने विजयी होईल असे मृणाल हेब्बाळकर म्हणाले. तर यावेळी मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी दक्षिण मतदारसंघात यावेळी काँग्रेस पक्षाला विक्रमी मते मिळतील यात शंका नाही. जून चार तारखेला निकाल कळेल असेही लक्ष्मी हेब्बाळकर म्हणाल्या. दुपारनंतर वडगाव, खासबाग, संभाजीनगर, कपलेश्वर कॉलनी या भागांमध्ये कॉर्नर सभा लावून सरकारने बनवलेल्या योजना व स्थानिक उमेदवार मृणाल हेब्बाळकर यांना पाठिंबा देण्याची विनंती यावेळी मतदारांना करण्यात आली.
मध्ये माझं तरी क्षेत्र आहे बेळगावी ग्रामीण. माझं ग्रामीण क्षेत्रामध्ये मराठी भाषिक आणि मराठी समाज, मराठा समाज आणि मराठी भाषिक खूप छान मला पाठिंबा दिलेला आहे. किती मला प्रेम करते माझा लोक माझ्या क्षेत्रामध्ये. बेळगावचा आहे, बेळगाव करूया आणि आम्हाला अभिमान आहे आमचा बेळगावचा मातीमध्ये जो जन्म घेतलेला माणूसाला तुम्ही मदत करा, काम करणाऱ्या लोकांना तुम्ही मदत करा, ज्यांना अधिकार घेऊन लोकांचा सेवा करायचा आहे, दरबार चालवायचं नाही आहे, अधिकार चालवायचं नाही आहे, सेवा करायचं आणि सेवा भाव ते म्हणजे ते पुढे घेऊन जायचं, असं एक माझा मुलगा आहे. मग सर्वांना मी विनंती करतो, एक चान्स देऊन बघा.
आज या ठिकाणी मी तुमच्या ह्या वडगाव नगरीमध्ये माझं माझ्याबद्दल छोटस तुम्हाला सांगू इच्छितो. मी लक्ष्मीताई हेब्बाळकर यांचा मुलगा आहे. मी याच बेळगावमध्ये गोगटे इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये इंजिनिअरिंग शिकलेलं आहे. दोन हजार पंधरा मध्ये ಎರಡ್ ಸಾವಿರದ ಹದಿನೈದರಾಗ Bachelor of Engineering Bachelor of Engineering Civil ಇದ್ರ ಡಿಗ್ರಿ ತಗೊಂಡೆ. त्यानंतर तीन चार वर्ष मी सिव्हिल मध्ये काम करून आता आजपर्यंत सात आठ वर्ष मी आमच्या आई लक्ष्मीताई हेब्बाळकर यांच्यासोबत समाजकारणमध्ये सक्रिय आहे.
कॉर्नर सभेचे आयोजन सुळगा ग्रामपंचायत उपाध्यक्ष दत्ता पवार यांनी केले होते. मृणाल हेब्बाळकर यांचे गल्लीमध्ये आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करून त्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर सभा प्रारंभ होण्यापूर्वीच शाल, पुष्पहार घालून मृणाल यांचे स्वागत करण्यात आले. गल्लीतील महिला मंडळ व युवा वर्ग यावेळी उपस्थित होता. यावेळी केपीसीसी सदस्य तथा बेळगाव ग्रामीणचे सरचिटणीस प्रदीप एम जी, केपीसीसी सदस्य मालगौडा पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य रमेश गोरल, समाजसेविका माधुरी जाधव, एस एम बेळवटकर, काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.